श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शनिच्या महादशामध्ये या चार राशींना मिळणार अपार धनलाभ आणि पैसा चमकणार नशीब. ज्योतिषशास्त्रामध्ये शनी अतिशय प्रभावशाली ग्रह मानला जातो, जो अत्यंत हळुवार चालतो, अशांत. प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनात शनीचा प्रभाव दीर्घकाळापर्यंत असतो. शनी व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात, त्यामुळे तो गरिबाला राजा व राजाला गरीब बनवू शकतो. शनी एकमेव असा ग्रह आहे ज्याच्याजवळ साडेसातीचा अधिकार आहे. तसेच कुंडलीमध्ये शनीची महादशा असेल तर व्यक्तीच्या जीवनावर खूप अडचणीचा सामना करावा लागतो. काही राशींच्या लोकांसाठी शनीची महादशा फायद्याची ठरते. ज्याच्यावर शनीची महादशा सकारात्मक परिणाम दाखवणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनीची महादशा एकोणावीस वर्षापर्यंत असते. शनी व्यक्तीला त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. शनीच्या महादशामुळे व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवर नकारात्मक परिणाम दिसून येते. तसेच नोकरीमध्ये अडचणी, मानसिक आणि शारीरिक समस्या, वाईट आर्थिक स्थितीत इत्यादी गोष्टींचा सामना करावा लागतो. आयुष्यात अनेक अडचणींना सामोरा जावे लागते. शनीच्या महादशाचा परिणाम चार राशींच्या जीवनावर वेगवेगळा पडतो. आज आपण अशा राशींविषयी जाणून घेणार आहोत जिथे जर शनीची महादशा सुरू असेल तर त्यांना भरपूर लाभ मिळू शकतात. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पहिली भाग्यवान रास आहे मित्रांनो कन्या राशी.
कन्या राशीच्या लोकांसाठी शनी पंचम भावाचे आणि षष्ठ भावाचे स्वामी आहे. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये शनी कन्या राशीमध्ये असतात ते शुभ मानले जाते. शनीच्या कृपेने या राशीचे लोक अतिशय शक्तिशाली आणि धनवान होतात. हे लोक अतिशय कमी बोलतात. त्यांच्या लेखन क्षमतेने ते इतरांची बोलती बंद करतात. तसेच शनीच्या महादशामुळे यशाबरोबर भरपूर लाभ मिळू शकतो. शनीच्या कृपेने स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना विद्यार्थ्यांना यश मिळू शकते. विवाहेच्छुकांसाठी चांगले स्थळ येऊ शकते. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर आगामी काळ अनुकूल ठरू शकतो. प्रमोशनसोबत चांगला पगार मिळू शकतो. जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. पैसे वाचवण्यात यशस्वी होऊ शकता. यानंतरची भाग्यवान राशी आहे मित्रांनो तूळ राशी. शनी चतुर्थ आणि पंचम भावाचे स्वामी असून योग कारक ग्रह आहे. तूळ राशीमध्ये शनी खूप चांगले फळ देतात. हे लोक स्वाभिमानी असून खूप महत्वाकांक्षी असतात. हे लोक स्वातंत्र्य विचारांचे असतात. या लोकांची आर्थिक स्थिती अतिशय छान असते. तसेच मानसिक स्थितीसुद्धा चांगली असते. शनीच्या नक्षत्र परिवर्तनाचा फायदा मिळणार आहे. या काळात तुमच्या घरातील भौतिक सुखामध्ये वाढ होईल. अनेक महागड्या वस्तूंची खरेदी कराल. घरातील वातावरण अत्यंत आनंदी आणि प्रसन्न असेल. एखाद्या प्रतिष्ठित ठिकाणी नोकरीची ऑफर येऊ शकते. या काळात करिअर वेगाने प्रगती करणार आहे. उद्योग व्यापारात मोठा आर्थिक नफा होईल. भागीदारीत व्यवसाय असणाऱ्यांना खास लाभ मिळणार आहे. लव्ह लाईफ बहरणार आहे. जोडीदारांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. त्यातून नातेसंबंध आणखी मजबूत होतील. अनपेक्षित आर्थिक लाभ मिळतील. प्रतिष्ठा उजळेल. मानसन्मान प्राप्त होऊ शकतो.
नोकरी आणि व्यवसायातही प्रगती होण्याची शक्यता आहे. जीवनात आनंद मिळेल. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होऊ शकतात. नोकरीत बढती आणि लाभाच्या संधी वाढतील. तीन नंबरची भाग्यवान राशी आहे मित्रांनो धनुराशी. या राशीमध्ये शनी हे दुसऱ्या आणि तिसऱ्या भावाचे स्वामी असतात. अशा या राशीचे लोक अतिशय कष्टाळू तसेच चांगल्या विचारांचे असतात. जर शनीची महादशा सुरू असेल तर या राशीच्या लोकांना सुख आणि चांगल्या फळाची प्राप्ती होते. शैक्षणिक क्षेत्रात ते नाव कमवतात. या काळात तुम्हाला करिअरच्या दृष्टीने अफाट फायदा मिळणार आहे. नवनव्या संधी हातात येतील. तुमच्या कामावर वरिष्ठ प्रभावित होतील. शिवाय ऑफिसमध्ये एखादी मोठी जबाबदारी तुमच्या पदरात पडेल. विविध मार्गाने धनलाभ होतील. आर्थिक आवक मोठ्या प्रमाणात वाढेल. या काळात आर्थिक स्थिती भक्कम राहील. कामानिमित्त परदेशी जाण्याचा योग येईल. विदेशात व्यवसाय विस्तारण्यास मदत मिळेल. घरातील वातावरण आनंदी राहील. मेहनतीचे पूर्ण फळ मिळणार आहे. संघर्षानंतर मिळालेल्या यशाने मन खूप आनंदी असेल. परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर प्रयत्न यशस्वी होऊ शकतील. शुभ कार्यात सहभागी होण्याची संधी मिळू शकेल. वैवाहिक जीवनात अडथळे, समस्या दूर होतील. नंबर चार भाग्यवान राशी आहे मित्रांनो मीन राशी. या राशीमध्ये शनी बाराव्या स्थानावर असतात. अशा या राशीचे लोक गंभीर स्वभावाचे असतात. हे लोक थोडे महत्वाकांक्षी असतात. या राशीमध्ये शनीमुळे लोक प्रतिष्ठित असतात. या लोकांचे आर्थिक स्थिती उत्तम असते. शनीच्या राहूच्या नक्षत्रात प्रवेश करण्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. मनात असलेल्या योजना प्रत्यक्षात उतरवण्यात यशस्वी व्हाल.
अनेक दिवसांपासून रखडलेली कामे आता पूर्ण होतील. कर्ज दिलेले पैसे अचानक परत मिळतील, त्यामुळे मनात उत्साह निर्माण होईल. नव्या नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना चांगल्या ठिकाणी नोकरी मिळण्याचा योग आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत संबंध सुधारतील. मुलांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. मनमोकळ्या गप्पा होऊन प्रेम आणि आदर वाढेल. फायदा होऊ शकतो. व्यवसायात भरघोस लाभासोबत प्रगतीची शक्यता आहे. व्यवसाय करत असलेल्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल. याच्या मदतीने व्यवसाय वाढवू शकता. जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. कोणत्याही बँकेत कर्जासाठी अर्ज केला असेल तर यश मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या होत्या आजच्या भाग्यवान राशी. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसा.